आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीड पुन्हा एकदा चर्चेत आलंय, कारण शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना या शहरातून समोर आली. बीडच्या उमाकिरण या खासगी क्लासेसमध्ये NEETची तयारी करणाऱ्या 17 वर्षीय विद्यार्थिनीसोबत शिक्षकांकडूनच वर्षभर लैंगिक अत्याचार सुरू होते. या प्रकरणी दोन शिक्षकांवरती पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. आता हे प्रकरण राज्यभरात चांगलंच तापलंय, कारण या प्रकरणातील आरोपी हा आमदार संदीप क्षीरसागर यांचा कट्टर समर्थक असल्यानं हे प्रकरण चर्चेत आलंय आणि आता या प्रकरणानं नवीन वळण घेतले. नेमकं आतापर्यंत या प्रकरणामध्ये काय काय घडले हे आपण पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. बीड शहरातील Umakiran classes या नामांकित प्रायव्हेट क्लासेसमध्ये शिकणारी अल्पवयीन तरुणी NEETची तयारी करत होती. जुलै 2024 मध्ये क्लासमधील शिक्षक प्रशांत खटावकर यांना तिला क्लास सुटल्यानंतर आपल्या कॅबिनमध्ये बोलावून घेतलं, तिच्याशी अश्लील चाळे केले. विद्यार्थिनीनं ही बाब क्लासचे संचालक प्राचार्य विजय पवार यांना सांगितली आणि त्यांच्याकडे मदतीची अपेक्षा केली. मात्र पवार यांनी खटावकर याला आळा घालण्याऐवजी स्वतः या विद्यार्थिनीशी आपल्या केबिनमध्ये अश्लील चाळे केले. मे 2025 पर्यंत हा सगळा प्रकार सुरू होता, म्हणजेच जवळपास वर्षभर ही तरुणी लैंगिक छळाला बळी पडत होती. तिनं आपल्यासोबत घडलेला सगळा प्रकार आपल्या मैत्रिणीला सांगितला, पण घरी सांगायची हिंमत तिची काही होत नव्हती. मात्र शिक्षकांकडून होणारा त्रास असह्य झाल्यानं मुलीनं हा संपूर्ण प्रकार आपल्या आई-वडिलांना सांगितला. हा प्रकार कळताच पीडितेच्या आई-वडिलांच्या पायाखालची जमीन सरकली. यानंतर मुलीच्या आई-वडिलांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गाठलं आणि मुलीच्या फिर्यादीवरून दोन्ही शिक्षकांवरती पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला. गुन्हा नोंदवताच दोन्ही शिक्षक फरार झाले. या प्रकरणामुळे बीडच्या शैक्षणिक क्षेत्रात खळबळ उडाली. या प्रकरणातील आरोपी विजय पवार हा कोचिंग क्लास संघटनेचा पदाधिकारी आहे आणि राजकीयदृष्ट्या अनेक नेत्यांच्या संपर्कात आहेत. शरद पवारांचे राष्ट्रवादीचे आमदार संदीप क्षीरसागर यांचा हा खंदा समर्थक असल्यानं प्रकरण चांगलंच तापले. बीड शहरात पक्ष संघटना आणि पालकांनी बीड बंदची हाक देखील दिली, त्यामुळे हे प्रकरण प्रचंड गाजले. यातील आरोपी विजय पवार आणि दुसरा आरोपी हे 3 ते 4 दिवसांपासून फरार होते. मात्र 28 जूनला मध्यरात्री आणि 29 जूनच्या पहाटे सकाळी स्थानिक गुन्हे शाखेने चौसाळा आणि मांजरसुबा परिसरातून या दोघांनाही ताब्यात घेतलं. आरोपी पुण्याकडून मांजरसुबा चौसाळा परिसरात येत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना समजली आणि त्यानंतर गुप्त बातमीच्या माध्यमातून पोलिसांनी सापळा लावत या दोन्ही आरोपींना ताब्यात घेतलं. त्यांची बीडच्या जिल्हा रुग्णालयामध्ये वैद्यकीय तपासणी करून त्यांना अटक करण्यात आली. यानंतर दोन्ही आरोपींना 29 जूनला न्यायालयात हजर करण्यात आलं. सरकारी वकिलांनी 7 दिवसांची पोलीस कोठडी मागितली होती. कोचिंग क्लासेसमध्ये CCTV footage तपासण्याच्या अनुषंगानं 7 दिवसांची पोलीस कोठडीची मागणी पोलिसांनी केली होती. दोन्ही बाजूंच्या वकिलांनी युक्तिवादानंतर मात्र न्यायालयाने 2 दिवसांची पोलीस कोठडी आरोपींना सुनावली. आता हे प्रकरण चर्चेत आल्यानंतर राजकीय वळण देखील या प्रकरणाला लागले, कारण बीडचे आमदार Dhananjay मुंडेंनी या प्रकरणी क्षीरसागर यांच्यावरती देखील गंभीर आरोप केले.
मुंडेंच्या म्हणण्यानुसार या प्रकरणी जेव्हा तक्रार दाखल झाली तेव्हा आमदार संदीप क्षीरसागर हे आरोपी विजय पवार सोबत होते. त्यामुळे या दोघांचे CDR तपासण्याची मागणी मुंडेंनी यावेळी केली. मुंडेंनी असाही आरोप केला की या प्रकरणी तक्रार दाखल झाल्यानंतर आरोपी विजय पवार याच्या माणसांकडून, याच्या समर्थकांकडून पीडितेच्या घरच्यांना हे प्रकरण दाबण्यासाठी जवळपास 20 एक फोन केल्याचंही बोललं जातं. तसेच या प्रकरणाचा तपास महिला IPS अधिकाऱ्याच्या मार्फत SIT गठीत करून करण्यात यावा अशी मागणी देखील मुंडेंनी या प्रकरणी केली. अशात आता या विनयभंग प्रकरणातील तपास IPS महिला अधिकाऱ्याकडे वर्ग करण्यात आल्याची माहिती देखील समोर आली आहे. या प्रकरणात आता आणखीन काय समोर येतंय हे पाहावं लागेल, ज्याच्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवूच. परंतु या प्रकरणामुळे Dhananjay Munde चांगलेच आक्रमक झालेत आणि त्यांची ही आक्रमकता संदीप क्षीरसागरांना भारी पडू शकते आणि त्यांची अडचणी वाढू शकते, एवढं मात्र नक्की.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.